नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत मलाई कोफ्ता. पनीरपासूनच बनणारी ही रेसिपी फक्त पनीरच्या नेहमीच्या भाजीपेक्षा थोडीशी वेगळी. तर इथे आज मी थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये बनवत आहे. तर जवळपास 1.5 कप एवढा बारीक चिरलेला टोमॅटो आहे आणि 2 कप कांदा आणि बटाटे उकडून स्मॅश करून घ्यायचे.
आणि
तर बटाटे जेवढं घेणार आहोत तेवढंच तुम्हाला पनीर घ्यायचे. तर आता बटाटा पनीर टाकलेला आहे, त्यामध्ये बारीक कट केलेले हिरव्या मिरच्या, थोडीशी काळी मिरी आणि सगळे मिक्स ड्राय फ्रुट्स आहेत हे, त्यांना थोडंसं असं रफली चॉप करून घेतले.
पूड
आणि त्यानंतर आलं थोडासा चॉप केलेला लसूण, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि त्यानंतर याला बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लोअर घालायचे.
थोडी
तर इथे क्वांटिटी जास्त आहे म्हणून मी 4 मोठे चमचे एवढं टाकले. तुमची क्वांटिटी याच्यापेक्षा हाफ असेल तर कॉर्नफ्लॉवरची क्वांटिटीसुद्धा त्यापेक्षा कमी करा आणि सगळं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर अशा पद्धतीचे थोडेसे उभट असे एक एक करून कोफ्ते बनवून घ्यायचे आहेत. आणि जर तुम्हाला कॉर्नफ्लॉवरचा अंदाज येत नसेल तर थोडंसं मिक्स केल्यानंतर एक थोडासा छोटा कोफ्ता बनवून फ्राय करून बघा. तो जर तेलात सुटत असेल तर अजून कॉर्नफ्लॉवर ॲड करा त्यामध्ये. तेल खूप जास्त गरम नाही करायचे, मध्यम गरम झालं की जे कोफ्ते आपण बनवलेत त्याला एकदा परत कॉर्नफ्लॉवरनी कोट करून घ्यायचं किंवा तुम्ही स्लरी जरी बनवली तर त्यामध्ये डीप करून तुम्ही फ्राय करू शकता. आणि कोफ्त्यासाठी बटाटे जेव्हा तुम्ही उकडतात तेव्हा जसे शॉर्टमध्ये मी तुमच्यासोबत एक्सप्लेन केले तसे बटाटे अगदी वाफवून घ्या, पाण्यात शिजू नका. त्यामुळे काय होईल, जर बटाट्यात खूप जास्त मॉइश्चर राहिलं तर हे कोफ्ते जे आहेत ते तेलात स्प्रेड होतील, त्यामुळे स्टफिंग थोडीशी आपली गच्च झाली पाहिजे. तर बघा इथे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत कोफ्ते आपल्याला सगळे असेच फ्राय करून घ्यायचे आहेत. कोफ्त्याच्या एका बॅचला फ्राय व्हायला जवळपास 5 ते 7 मिनिटे एवढा टाइम लागतो. तर फ्लेम बिलकुल हाय करायची नाही, मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. तर आता बाकी कोफ्ते साईडला फ्राय होत आहेत तोपर्यंत आपण इथे कोफ्त्यासाठी लागणारी ग्रेव्ही बनवून घेऊयात. तर त्याच पॅनमध्ये मी एक पळी एवढं तेल आणि एक मोठा चमचा बटर, खड्या मसाल्यांमध्ये थोडीशी लवंग, इलायची, शहाजिरे, तर इथे शहाजिरे नव्हते म्हणून मी रेग्युलरवालेच टाकलेत आणि तेजपत्ता, त्यानंतर बारीक कट केलेला कांदा टाकायचा.
टाकले.
कांद्याला ट्रान्सलुसंट होईपर्यंत परतून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये बारीक कट केलेली हिरवी मिरची, लसण, अद्रक हे सगळं टाकायचं आणि ते पण थोडंसं परतून घ्यायचं. ह्या सगळ्या गोष्टींचा कच्चापणा जाईपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं आणि त्यानंतर बारीक चिरलेलं टोमॅटो घालणार आहोत यामध्ये आपण. आणि टोमॅटो घातलं की लागलीच मीठ घालायचं जेणेकरून ते लवकर सॉफ्ट होईल. आता मलाई कोफ्ताची ग्रेव्ही म्हणल्यावर थोडीशी रिच आणि क्रीमी असायलाच हवी, तर त्यासाठी आपण इथे काजू ॲड करणार आहोत. तर तुकडा काजू ॲड करा तुम्ही, कारण काजूसुद्धा थोडीशी जास्त क्वांटिटीमध्ये लागणार आहेत. आणि टोमॅटो टाकला की लगेचच काजू पण टाकायचे जेणेकरून ते पण थोडेसे लवकर सॉफ्ट होतील. आता याला झाकण ठेवून 5 मिनिटं ठेवूयात आणि त्यानंतर टोमॅटो सॉफ्ट झाला की या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे.
आणि हे आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचे आणि थंड झाल्यानंतर यामध्ये जो तेजपत्ता आहे तो फक्त काढून टाकायचा आणि बाकीचे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरला पाणी न टाकता फिरून घ्यायचे आहे, कारण नंतर जेव्हा ही ग्रेव्ही आपण गाळून घेणार आहोत तर त्यावेळी आपण यामध्ये पाणी ॲड करणारच आहोत, म्हणून आता पाणी न टाकता मिक्सरला फिरून घ्यायचे. तर आता ग्रेव्हीसाठी 1 चमचा एवढं तेल ॲड केले तर ग्रेव्ही आपली छान सिल्की सॉफ्ट होण्यासाठी आपल्याला गाळून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल, घाईत असाल तर तुम्ही तशी जरी केली तरीही चालेल. तर आता ग्रेव्हीमध्ये मसाल्यांमध्ये मी इथे थोडासा शाही पनीर मसाला टाकला आहे, जिरे पूड, हळद आणि थोडंसं तिखट टाकलं आहे, कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा घातली आहे कोफ्त्यामध्ये सुद्धा आणि ग्रेव्हीमध्ये सुद्धा, त्यामुळे लाल तिखट थोडंसं कमी ॲड करा, कारण एकतर हा मलाई कोफ्ता आहे, हा जास्त असा झणझणीत नसतो. फ्लेवरसाठी थोडीशी कसुरी मेथी आणि फ्रेश क्रीम ॲड करा. तुमच्याकडे जी अमूलची असते ती असेल तर ती ॲड करा. तर इथे मी दुधावरची सायच टाकली होती, ताज्या दुधावरची, जेणेकरून अजून ती छान लागते फ्रेश अशी. आणि चवीपुरतं मीठ. आणि ह्या ग्रेव्हीला आपल्याला जास्त वेळ गॅसवरती नाही ठेवायचं, कारण यामध्ये जाणारे सगळे जिन्नस आपण आधीच फ्राय करून घेतले होते, त्यामुळे ग्रेव्ही पटकन बनते. फ्रेश मलाई ॲड केली आणि इथे अशी मस्त सिल्की सॉफ्ट ग्रेव्ही बनून आपली तयार आहे. तर कोफ्ते लगेचच ग्रेव्हीमध्ये कधीच ॲड नाही करायचे, नाहीतर ते पूर्ण असे सुटतील. जेव्हा तुम्हाला सर्व करायचे त्यावेळेला तुम्ही ग्रेव्ही टाका कोफ्त्यांवरती. तर बघा, चवीला एक नंबर लागणारे आपले मलाई कोफ्ते बनून तयार आहेत. तर पनीरची भाजी तीच तीच करण्यापेक्षा पाहुण्यांसाठी किंवा स्वतःसाठी घरी खाण्यासाठी असं वेगळं काहीतरी नक्की ट्राय करा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या.